जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्ही जाणतच आहात बंधूनो की तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टला लुंबिनी येथे झाला. मग हे झाला हे कसं माहीत पडलं आपल्याला? तर तदनंतर ज्यावेळी सम्राट अशोकानं बुद्ध धम्माचा एक स्वीकार केला, प्रचार केला, प्रसार केला, त्यावेळी धम्मयात्रेच्या निमित्तानं सम्राट अशोक यांनी लुंबिनी या गावाला भेट दिली. जे काही ग्रंथामध्ये लिहिलेलं होतं ते पाहिलं, ते वाचलं आणि म्हणूनच तथागत भगवान बुद्धांचे हे जे चार पवित्र ठिकाणे आहेत, एक आहे लुंबिनी, तदनंतर बुद्धगया, तदनंतर सारनाथ, तदनंतर कुशीनगर. तर ही जी चार पवित्र ठिकाणं आहेत, या चार पवित्र ठिकाणांचा एक प्रवास करावा, दर्शन घ्यावं या हेतून सम्राट अशोक या चारही ठिकाणी गेले, लुंबिनीलाही गेले. ज्यावेळी त्यांना कळालं की इथं भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे, मग त्यांनी काय केलं तर नेमकं त्या ठिकाणी ज्या काय पहिल्या खुणा खाना खुणा केलेल्या असतीलच, छोटंसं एखादं मंदिर असेल तिथं किंवा काहीतरी असेल तिथं, नाही का. मग सांगितलं लोकांनी की बाबा या ठिकाणी भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे. अशोक राजाने काय केलं तर अशोक राजानं त्या ठिकाणी लिखाण केलं, एक स्तंभलेख, एक स्तंभ उभारला, अशोक स्तंभ, ज्याला आपण अशोक स्तंभ म्हणतो. आणि त्या अशोक स्तंभावर काय लिहिलं सम्राट अशोकानं, काय लिहिलं तेच तुम्हाला मला इथं सांगायचं आहे. जे लिखाण केलेलं आहे ते पाली लिपीमध्ये केलेलं आहे. बंधूंनो, एका व्हिडिओमार्फत मला ही माहिती दिली दिली गेली. अर्थात माझ्याकडं ही माहिती होतीच, अशा पद्धतीनं सम्राट अशोकानं लिखाण केलेलं आहे म्हणून. तर ते काय लिखाण होतं ते मी तुम्हाला एक पाच ओळीचं लि लिखाण आहे ते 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 लिखाण आहे पाच ओळीचं. आणि ते काय ओळीचं आहे लिखाण तर देवान पियेन पिय दसीन लाजीन विसती वसाभी सीतेन, ही पहिली ओळ झाली. देवान देवान पियेन पिय दसी हे उपाधी कुणा लावली गेली तर ही उपाधी भारतामध्ये केवळ सम्राट अशोकालाच लावली जात होती. सम्राट अशोकानं ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे लेख लिहिलेले आहेत, स्तंभ कोरलेले आहेत, स्तंभ कोरलेले आहेत, तर त्या त्या लेखाची सुरुवात त्या लेखाची सुरुवात काय करत असत सम्राट अशोक? देवान पियेन पिय सीन लाजान.
देवान देवांना जो प्रिय आहे, पियेन देवान पियेन पियदर्शीन प्रियदर्शी, प्रियदर्शी म्हणजे पाहता क्षणी ज्याच्यावर प्रेम उत्पन्न व्हावं असं त्याचं ते सुंदर रूप प्रिय प्रियदर्शनी. आपण श्रीमती इंदिरा गांधींना हा शब्द वापरलेला होता प्रियदर्शिनी वगैरे. तर ती ओळ देवान पियेन पियदर्शीन लाजीन, लाजीन म्हणजे राजाने, राजाने अशोक हे नाव केवळ अशोक अशोक असं नाव दोन तीन स्तंभावर आहे, नाही असं नाही. काही लोकांनी काही शास्त्रज्ञांनी एक वाद निर्माण केला होता की कुठल्याही का लि लि लिखाणामध्ये किंवा लेखामध्ये अशोक हे नाव नाही आलं, परंतु तशाही पद्धतीचे दोन आलेख आपल्याला सापडलेले आहेत. एका कर्नाटक राज्यामध्ये आहे, तर त्याची नंतर तुम्हाला सविस्तर माहिती देईनच. तर काय लिहिलं आहे, देवान पियेन पियदशीन लाजीन विसती वसाभी ले हां वसाभी सीतेन. आणि दुसरी ओळ काय लिहिली त्यांनी, अतन आगाच हिंद. आता काही लोक म्हणतील बाबा हिंद हा शब्द कसा आला, हिंद आहे का हिंद आहे का कोणी तिथं अनुस्वार दिला काय सांगता येणार नाही तसं आपल्याला तरी आता तरी कमीत कमी. परंतु त्या ठिकाणी जो शब्द आहे तो हिंद असा शब्द आलेला आहे. माझ्या एका भगिनीने मला विचारलं होतं की कुठल्याही पोथी पुराणामध्ये हिंद शब्द नाही, कुठल्याही वाङ्मयामध्ये हिंदू शब्द नाही. मग ती ज्ञानेश्वरी असू द्यात, गीता असू द्यात, रामायण असू द्यात, महाभारत असू द्यात, हिंदू हा शब्द कुठंच आढळलेला नाही. मी सांगितलं त्या माईला की माई सिंधूचं हिंदू होत असतं, सच ह होतं, त्याला व्याकरण आहे, तेही तुम्हाला मी समजावून सांगितलेलंच आहे मागच. कोणी विश्वास ठेवा न न ठेवा, माझी काय तुम्हाला बळजबरी नाही, जबरदस्ती नाही. परंतु दोन दोन नंबरच्या ओळीला काय आलेलं आहे तर अतन आगाच हिंद बुधे जाते सख्य मुनी. काय आलंय? सख्य मुनी. अतन आगाच हिंद बुधे, बुधे म्हणजे बुद्ध, हिंद म्हणजे हिंदू, हिंदुस्थान काय असेल ते. तुम्ही म्हणताल हिंदुस्थान हे कसे काय नवीनच नाव आले, मला माहीत नाही, जे लेखात आहे ते मी सांगतो तुम्हाला. बुधे जाते सख्य मुनी ते, काय सख्य मुनी ते, सख्य मुनी म्हणजे शाक्यमुनी. बुध कोण होते? शाक्यमुनी होते, सख्य मुनी ते. आणि तिसरी ओळ आहे शिला बिगड भीचा कालापित शिलाथ भेच उस पापी ते.
शिला बिगड भीचा कालापित शिलाथ भेच उस पातीते. चौथी ओळ आहे हिंद भगवा. बघा चौथ्या ओळीमध्ये हिंदू हा शब्द आलेला आहे. हिंदू हा शब्द आलेला नाही तर हिंद हा शब्द आलेला आहे. त्याच्यामुळे मी अनुमान काढला की कदाचित ते हिंदू असू श असू शकतं. आता अडीच तीन हजार वर्षाचा अडीच हजार वर्षाची गोष्ट आहे ही. अनेक फेरबदल होतच असतात. तर हिंद भगवान, भगवान म्हणजे भगवान, काय म्हणतो तुला? हिंद भगवान जात्याती लुमिनी गावे, लुमिनी गामे, गामे लिहिले, लुमिनी गामे उबलिक कटे. आणि पाचवी ओळ काय आहे? अठभा गियेच, ही पाचवी ओळ झाली. तर पैकी त्या दोन लेखांचं माझ्या पाली शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी मला आग्रह केला होता की याचा आम्हाला मराठी म्हणजे मराठी अक्षर तर तुम्ही काढताच काढताय, पण हे पाली लिपी लिहा, कारण अनेक आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. पाली लिपी ही चार प्रकारे लिहिता येते, त्यापैकी फक्त एकच प्रकार मी पोरांना शिकवलेला आहे. राहिलेले तीन प्रकार मी अशाच पद्धतीने हळूहळू शिकवीन. तर आता मी फक्त दोन ओळींचंच तुम्हाला पाली लिप्यंतर करून दाखवीत आहे. पटपट होतंय माझं. पहा आता सात मिनिट चौतीस सेकंद, दहा मिनिटात संपवायचं आपल्याला. पहा आता हे काय लिहिलंय? देवान पियेन पिये दसीन. हं हे पहा, हा हे दे वा न, हं देवान पियेन पी ए न पियदसी पी य the C न देवान पियेन पियदसीन.
लाजीन ला जी न लाजीन विसती वि स ती. हे तर अशा पद्धतीने काढलं जातं. जे लेखात लिहिले, जे जे शिलालेखात लिहिले ना ते तुम्हाला अक्षर काढून दाखवतो मी इथं. हे त आहे, त मी दोन प्रकार सांगितलं होतं तुम्हाला. तुम्हाला मी त असंही सांगितलेलं होतं, हेही बरोबर आहे, त असंही आहे, दोन फडण्या फडले फो फोडले त्याला फक्त, तर त असंही आहे. आता वसाभिसीतेन ही झाली पहिली ओळ. हं हे व सा भी सीतेन सी, हे मी तर मी तसंच काढतोय, सी ते न. हं पुन्हा काय लिहिलंय? अ त ना, अ त ना, हे अ त ना. जे शिलालेखावर जी अक्षर आहेत तीच अक्षरं मी इथं हित उभ हुबहू काढत आहे. जसं तिथं टाईप केलेलं लिहिलं कोरलेलं आहे दगडावर अशोक स्तंभावर, तीच अक्षर मी इथं घेतलेली आहेत. चारी ओळ, चारी पाच ओळीला आगाच. हे पहा, हे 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 झालं. आता इतर वेळेस काय करतो आपण, काना कुठे देत होतो, वर देत होतो. कसा? हे पहा, हे हे काना झाला. प्रत्येक अक्षराला आपण इथं काना देतो, पण त्या लेखामध्ये काना इथं दिलेला आहे. म्हणूनच तुम्हाला सांगितलं मी की पाली लिपी चार प्रकारे लिहिता येते. आगाच हे ग आणि नेहमीच्या शिरसेप्रमाणे वर आपण मात्रा दिला, एक काना दिला, च ही आगाच. हा महा इथे हे म हा हला काना हा, पहिली वेलांटी म्हणून एक रेघ असते वर अशी ई, आणि हे ते, हे ते. पुढे काय आला? हिंद. हे हिंद, हिंद बुधे, बुधे म्हणजे बुद्ध. हां, हे बय. आता त्या स्तंभावर जो उकार दिलेला आहे, बुचा उकार दिलेला आहे, आपण नेहमी कसं देत होतो, आपण असा देत होतो. मी असं तुम्हाला शिकवलेलं आहे. हां, हे उकार, उकार म्हणजे असं खाली अशी आडवी रेघ वाढायची खाली. पण त्या लेखामध्ये, त्या लेखामध्ये उकार कुठे दिला आहे, खाली असा दिलेला आहे. हाही प्रकार आहे, चार प्रकार आहेत पालीलिपीचे, पालीलिपीचे. हां, हे बू, हे हे बू आहे आणि हे ही बू आहे. हां, बुधे, ही बुधे. इकडे रेघ वळली आपण की तो मात्रा होतो. जाते, हे जा, हे जाय. जरा काना कुठे दिलाय, आपण वर देत होतो, पण इथं शंटला दिलाय काना, कुठं इथं दिलाय. हे ज जा आणि हे ते जाते. काय लिहिले पुढं, सख्य मुनी ते. सख्य मुनी ते म्हणजे शाक्यमुनी, गौतमाचं नाव शाक्यमुनी सुद्धा होतं. शाक्य मुनी ते अतना आगाचे महाइते हिंद बुधे जाते सक्क मुनी ते. हे हिंद ह्या शब्दावरून मला असं आठवते की कदाचित सम्राट अशोकाच्या काळामध्ये हिंद हा शब्द वापरलेला असावा, कारण तो ह्या लेखामध्ये मला आढळून आलेला आहे. आता ह्याच्यावर संशोधन होणं सुद्धा अधिक गरजेचं आहे, कारण काही लोक म्हणतात हिंदू शब्द कुठल्या ग्रंथात नाही, कुठल्या ह्याच्यात वाङ्मयात नाही. कोण म्हणतं ती परक्यानं दिलेली शिवी आहे, कोण म्हणतं त्याचा अर्थ बामटा, चोर, लफंगा वगैरे होतो. कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं. माझा असा एक अंदाज आहे की ज्या ठिकाणी या ठिकाणी जो हा आले लेखामध्ये जो हिंद हा शब्द आलेला आहे तो कदाचित हिंदू शब्दाशी जोडला गेलेला असावा, असावा म्हणतो मी आहे, हा माझा दावा नाही. आता खाली काय आलेलं आहे, सख्य मुनी ते. ही स, हा जोड अक्षर आलं इथं सख्य, कला ये जोडायचं. मग काय करायचं, जे जोडायचं अक्षर ते लहान काढायचं किंवा वर काढायचं, आणि ज्याला जोडायचंय म्हणजे कला ये जोडतोय, म्हणजे क ला आपण ये जोडतोय, मग क काय करायचं, वर काढायचा. दोन ह्याच्यातही तीन प्रकार आहेत व्याकरणामध्ये सुद्धा. जोड जोड माझे मागले व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला जोड अक्षर त्याच्यामध्ये मिळतील. हे आपण क काढलं, क हे क काढलं पण त्याला य जोडलंय, मग काही य कुठं जोडायचंय? खाली जोडायचंय. हाही प्रकार आहे. आणि दुसराही प्रकार आहे सख्य मुनी ते. हे हे आहे मू. उकार कसं घेतलं त्याला त्या लेखामध्ये? खाली रेग वळली. कुठं? हे हे उकार दिला असा, हे असं उकार दिला आहे मु नी. हा, हे दोन रेखा का वळल्या त्या? कारण दीर्घ वेलांटी आहे, दुसरी वेलांटी आहे आणि पुढे आले ते. तर अशा पद्धतीने ह्या दोन ओळीचं विश्लेषण मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तदनंतर राहिलेल्या तीन ओळीचं विश्लेषण पुन्हा करून. जय भीम, जय भीम, जय भीम.